माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर आता हिंगणघाट पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. निवडणूक आचारसंहितेचं उल्लंघन केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. अनिल देशमुख शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे स्टार प्रचारक आहेत. काल वर्ध्याच्या हिंगणघाटमध्ये अनिल देशमुखांच्या भेटीगाठी सुद्धा पार पडल्या. स्टार प्रचारक किंवा बाहेर जिल्ह्यातील नेत्यांना मतदारसंघातून 48 तास आधी जाण्याचे संकेत असतानाही अनिल देशमुख यांनी काल वर्धा लोकसभा मतदारसंघाच्या हिंगणघाट येथे भेट दिलेली होती आणि त्यामुळे त्यांच्यावर हा गुन्हा दाखल करण्यात आल्याचं सध्या समजतंय. तर माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर आता हा हिंगणघाट पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि निवडणूक आचारसंहितेचं उल्लंघन केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल झालाय. अनिल देशमुख हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे स्टार प्रचारक आहेत. तर काल वर्ध्यामध्ये ते गेले होते. हिंगणघाटमध्ये अनिल देशमुख यांच्या काही भेटीगाठी सुद्धा पार पडलेल्या होत्या आणि स्टार प्रचारक किंवा बाहेर जिल्ह्यातील नेत्यांना मतदारसंघातून 48 तास आधी जाण्याचे संकेत दिलेले होते. मात्र अनिल देशमुख यांनी काल वर्धा लोकसभा मतदारसंघाच्या हिंगणघाट येथे भेट दिली आणि त्यामुळे त्यांच्यावर हा गुन्हा दाखल करण्यात आल्याचं सध्या समजतंय. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर हा हिंगणघाट पोलिसात गुन्हा दाखल झाल्याचं सध्या समजतंय.